आजची रेसिपी मस्त अशी झणझणीत आणि स्पेशली ही नॉनव्हेज लवरसाठी आहे. खायलाही खरंच खूप मस्त लागते आणि हे बघूनच तोंडाला पाणी सुटते. आणि ते म्हणजे आपला मस्त असा झणझणीत गोवन स्टाईलचा कोळंबी रस्सा, म्हणजे जसं की प्राउन्स रस्सा. आणि हा बनवायला अगदी सोपा आहे, फटाफट असा हा बनतो, जास्त वेळ न लागता. फक्त ते आपल्याला जे कोळंबी आहे ते मात्र साफ करायला बराच वेळ जातो, पण खायला एवढा मस्त लागतो ना की आपण जी मेहनत घेतो साफ करण्याची ती सगळी विसरून जातो. एवढा छान असा हा कोळंबी रस्सा बनतो. तुम्ही बघू शकता कलर टेक्स्चर किती मस्त आहे. त्यासाठी मी इथे मोठी जी आपली कोळंबी असते ती घेतलेली आहे. हे बघा किती मस्त असे मोठे प्राउन्स आहेत हे. आणि हे आपल्याला फटाफट साफ करून घ्यायचे. हे मोठे असल्यामुळे साफ करायला जास्त वेळ नाही लागत. आणि हे बघा अशा पद्धतीने वरचं थोडंसं डोक्याकडचा जे भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. हे व्यवस्थित आपल्याला साफ करून घ्यायचे. मेन म्हणजे साफ करताना ह्याच्यामध्ये थोडासा काळा धागा कसा असतो ना तो नक्की काढा, कारण तो जर आपण खाल्ला ना त्यामध्ये हीट खूप असते आणि शक्यतो आपले पोट बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे हे व्यवस्थित साफ करायला पाहिजे. तुम्ही बघू शकता किती मस्त असं आणि फटाफट असे हे साफ झालेलं आहे आणि खायला तर खूपच मस्त लागतं. आणि छोट्या छोट्या कोळंबीपेक्षा ना हे कोळंबी बनवायला अगदी सोपी, कारण पटकन साफ होते आणि बनवायला पण पटकन. अशाच पद्धतीने बाकीचे पण साफ करून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आपल्याला एक 10 मिनिटांसाठी हे रेस्टला ठेवायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. जास्त काही ह्याच्यामध्ये घालायची पण गरज नाही, अगदी फटाफट हे बनतं आणि खरंच हे खायला खूप मस्त लागतं. इथे मी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याची पेस्ट घातलेली आहे 2 चमचे आणि ह्याच्यामध्ये पण देखील कोथिंबीर थोडीशी घालू शकता. त्यानंतर अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. तुम्हाला जर लिंबू नाही घालायचा असेल तर आमसूल किंवा कोकम हे काहीही घालू शकता, की पण ते आपल्याला घालताना ना जेव्हा आपण करी बनवतो किंवा रस्सा बनवतो त्यासोबत घालायचं आहे. पण इथे थोडंसं म्हणजे आपण लिंबू फिरवलं ना की त्याची टेस्ट खूप मस्त लागते. अर्धाच लिंबाचा रस घातलेला आहे. मग हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 10-15 मिनटं आपल्याला रेस्टला ठेवायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये मी इथे तेल गरम केलेलं आहे. वाटण आपल्याला रेडी करायचं आहे. एक मोठा कांदा घेतलेला, जर कांदा छोटा असेल तर 2 घ्या. हलकासा परतून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत. फटाफट इथे कांदा अगदी बारीक चिरायची देखील गरज नाही, कारण आपण याचं वाटण रेडी करणार आहे.
हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला इथे कांदा आपला हलकासा गुलाबी झाला. त्यानंतर मी इथे सुक्का खोबऱ्याचा वापर केलेला आहे. शक्यतो इथे ओलं खोबऱ्याचं पण वापर करू शकता, पण इथे माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी सुकं खोबरं वापरलेलं आहे. अगदी तुकडे करून मिक्सरला बारीक करून घेतलेलं, जेणेकरून हे पटकन आपलं जे खोबरं आहे ते भाजलं जातं. हे बघा, अशा पद्धतीने हलकंसं असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत, म्हणजे खरपूस असं हे खोबरं भाजेपर्यंत आपल्याला वाटण भाजायचं आहे. हे थंड करून मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा मी त्याच कढईमध्ये 1-2 चमचे तेल घातलेलं आहे. त्यानंतर इथे 2 तेजपत्ता घालायचे आहे आणि बारीक चिरून असा मी इथे एक कांदा घातलेला आहे. कांदा इथे म्हणा अगदी म्हणजे जास्त पण आपल्याला फ्राय करायची गरज नाही. हलकासा कांदा इथे परतून झाला ना की मग ह्याच्यामध्ये आपल्याला जे एक मी इथे टोमॅटो घातलेला आहे. बघा, जास्त पण कांदा ओव्हरकुक नाही करायचा आहे. त्यानंतर इथे एक टोमॅटो बारीक चिरून असा घालायचा आहे. आता की जसं श्रावण चालू होणार तर सगळ्यांना नॉनव्हेज खाण्याचे बेत लागणार आहे, त्यामुळे ही रेसिपी प्रॉन्स करीची तुम्ही नक्की बनवा. ही अगदी म्हणजे मस्त अशी बनते आणि स्पेशली ही गोवन पद्धतीमध्ये मी तुम्हाला शेअर करते रेसिपी. त्यानंतर का हलकासा कांदा टोमॅटो तेलामध्ये परतून झाला की एक चमचा मी सॉरी अर्धा चमचा इथे हळद घातली आहे, कारण ऑलरेडी आपण हळदचा वापर केलेला आहे. त्यानंतर मी 1 चमचा इथे गरम मसाला घातलेला आहे, एक अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि 1 मोठा चमचा इथे मालवणी मसाला किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये जे घरगुती मसाला तुम्ही कुठलाही वापरत असाल तो घातला तरी हरकत नाही. मस्त हे मसाले सगळे तेलामध्ये परतून घ्यायचं, अगदी तेल सुटे पण तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला इथे जे आपण वाटण रेडी केलेलं होतं कांद्या खोबऱ्याचं ते घालायचं आहे. व्यवस्थित हे कांद्या खोबऱ्याचं जे वाटण आहे ना ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी इथे तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण भाजून घ्यायचे आहे आणि वाटण भाजताना अगदी मंद आचेवर म्हणजे एकदम स्लो गॅसवर हे वाटण आपल्याला भाजून घ्यायचे आहे. व्यवस्थित अशा याचा जे सुगंध किंवा स्वाद आहे ना तो आत्ताच एवढा पसरतो ना, ह्या वाटणामध्ये पण खूप म्हणजे टेस्ट येते ह्या आपल्या प्रॉन्सच्या करीला. हे बघा, तुम्ही बघू शकता पूर्ण असं तेल रिलीज झालेलं आहे वाटणाला आणि छान असं आपलं इथे वाटण भाजलं गेलं आहे. त्यानंतर मी इथे एक बटाटा म्हणजे मीडियम साईजचा बटाटा इथे घातलेला आहे आणि मेन म्हणजे ह्याच्या हा बटाटा जेव्हा आपण घालतो ना तेव्हा बटाट्याची साल आपल्याला काढायची नाही, सालीसकटच आपल्याला हा बटाटा घालून घ्यायचा आहे, कारण इथे मी ऑथेंटिक असं गोवन स्टाईलमध्ये प्रॉन्स करी बनवतो आहे. जसं की आपण सुंगटांचं हुमण असं बोलतात गोव्यामध्ये. हे बघा, त्यानंतर आपण जे प्रॉन्स इथे रेस्ट करायला ठेवलेले ते घालून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित हे फिरवून घ्यायचे आहे. खूप छान असं हे प्रॉन्स करी लागते, खूपच छान लागते. ही कोळंबी बघूनच तोंडाला पाणी सुटेल नॉनव्हेज लवरच्या, एवढीच मस्त अशी ही कोळंबी रस्सा बनतो. व्यवस्थित सगळा मसाला लागेपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे गरजेनुसार पाणी घालायचं आहे. मी जे वाटण होतं त्याच्यामध्येच थोडंसं पाणी घातलेलं आहे. साधारणतः इथे तुम्हाला जर रस्सा जास्त पातळ नको असेल तर पाण्याचा वापर कमी करा, पण इथं थोडीशी मला अशी रस्सा ग्रेव्ही टाईप पाहिजे होती, त्यामुळे मी इथे एक मोठा ग्लास इथे पाणी घातलेलं. त्यानंतर मी इथे एक कोकम घातलेला आहे, 1 ते 2 घालायचं आहे कारण ऑलरेडी आपण ह्याच्यामध्ये लिंबू घातलेला आहे. थोडीशी कस्तुरी मेथी घातलेली आहे, ऑप्शनल आहे, नाही घातली तरी हरकत नाही, पण हे खूप मस्त असं हे कोळंबी रस्सा बनतो. तुम्ही बघू शकता छान असा हा बनतो. आणि त्यानंतर आपल्याला हे अगदी म्हणजे 5-10 मिनिटासाठी आपल्याला ह्याला व्यवस्थित अशी उकळी द्यायची आहे. खूप फटाफट असा हा आपला कोळंबी रस्सा बनतो. तुम्ही बघू शकता किती 10 मिनिटामध्ये मस्त असा कोळंबी झणझणीत कोळंबी रस्सा झालेला आहे. आणि कोळंबी पण आपली मस्त अशी शिजलेली आहे, खूप मस्त असा लागतो. आणि ह्या जेव्हा आपण श्रावण सुरू होतो त्याच्या अगोदर आपण नॉनव्हेजचे पदार्थ बरेच काही बनवतो, त्याच्यामध्ये तुम्ही हे कोळंबी रस्सा जर बनवलं ना तर नक्कीच तुम्हाला आवडेल. हे बघा अशा पद्धतीने आपला इथे गोवन स्टाईलमध्ये मस्त असा झणझणीत कोळंबी रस्सा झालेला आहे, खूप मस्त लागतो. ही कोळंबी खायला ना तुम्ही फक्त भातासोबत किंवा भाकरीसोबत देखील खाऊ शकता किंवा चपातीसोबत, जसं तुम्हाला आवडेल तसं, पण हे खरंच खूप मस्त लागतं, नक्की बनवा. आणि हे बघा आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की घरी बनवा. आणि अशाच नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हे बघा आणि आता श्रावण सुरू होण्याच्या आधी ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आजची रेसिपी जर कोळंबीचा रस्सा आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.